प्रभू श्री राम रावणचे जावई होते तर युद्ध का झाले? माता सीता लक्ष्मणाची बहीण होती तर वहिनी कशी झाली? जय श्री राम. मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनल करुणासागरमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत एक रामायणातील अद्भुत कोडे. हे कोडे जे आहे ते रामायणाशी संबंधित आहे. कोडे असे आहे, प्रभू श्री राम रावणचे जावई होते तर युद्ध का झाले आणि माता सीता लक्ष्मणाची बहीण होती तर वहिनी कशी झाली? मित्रांनो, आता समजून घेण्याची गोष्ट आहे की प्रभू श्री राम रावणचे जावई होते तर युद्ध का झाले? प्रथम तर तुम्ही हे जाणून घ्याल की प्रभू श्री राम रावणचे जावई कसे होते आणि जर जावई होते तर सासरे आणि जावयामध्ये युद्ध होऊ नये, मग ते युद्ध का झाले? काय कारण होते की प्रभू श्री राम आणि रावणामध्ये युद्ध झाले? दुसरी गोष्ट, माता सीता लक्ष्मणाची बहीण होती तर वहिनी कशी झाली? आता जी माता सीता होती ती लक्ष्मणाची वहिनीच होती की बहीण होती? मग इथे बहीण ही गोष्ट कशी आली? काय माता सीता लक्ष्मणाची बहीण होती की वहिनी होती? मग बहीण हा शब्द इथे कसा जोडला गेला? तर मित्रांनो, याच रहस्याला घेऊन या कोड्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावण्याचा प्रयत्न करू की या कोड्याचा अर्थ कुठे सापडतो आणि खरा अर्थ काय आहे. असं म्हणतात की एका कोड्याचे अनेक अर्थ असतात, अनेक कथा, अनेक कथांमधून त्याचा अर्थ जोडला जातो. पण जे माझ्या समजूतदारपणात आले, जे मी संत आणि महात्म्यांपासून शिकलो, त्या गोष्टीला त्या बाबतीत मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करणार आहे की प्रभू श्रीराम रावणचे जावई होते तर युद्ध का झाले आणि माता सीता लक्ष्मणाची बहीण होती तर वहिनी कशी झाली. तर मित्रांनो, चला सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या कोड्याचा अर्थ. फक्त तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण राहा आणि जर तुम्हाला या कोड्याचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ अधुरा ठेवून जाऊ नका, कारण असं म्हणतात की अधुरे ज्ञान मनुष्याच्या आयुष्यात कधीच उपयोगी पडत नाही, जरी ते कसंही असो, जरी तो कथा समजून मिळालेला ज्ञान असो, जरी तो सत्संगातून मिळालेला असो, पण अधुरे ज्ञान कधीच कुणाच्याही उपयोगी पडत नाही. त्यामुळे मी तुमच्याकडून हीच अपेक्षा ठेवते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि या कोड्याचा अर्थ समजा. चला प्रेक्षक बांधवांनो, तर पुढे जाऊया. प्रिय मित्रांनो, चला सर्वप्रथम सांगते की प्रभू श्रीराम रावणचे जावई कसे होते आणि युद्ध का झाले. गोष्ट त्या काळाची आहे की रावण जो होता त्याने संतांकडून, ऋषींपासून, महात्म्यांपासून कर घेणे सुरू केले. सांगितले जाते की लंकेत दुष्काळ पडला होता म्हणून कर घेणे रावणाने सुरू केले. ऋषींपासून, संतांकडून एका ठिकाणी आणखी काही असे सांगतात की असं काही नव्हतं. तर मित्रांनो, जसं काही असेल, पण रावणाने महात्म्यांपासून कर घेणे सुरू केले, ज्याला आपण कर म्हणतो. जेव्हा संतांकडून त्याने कर घेणे सुरू केले तर हे तर तुम्हाला माहीतच आहे की संतांकडे कर भरण्यासाठी पैसे कुठून येणार, धन कुठून येणार.
त्यांच्याकडे फक्त स्वतःचे वस्त्र असतात, कमंडल असतो, सोटा असतो आणि काहीच नसते. तर जेव्हा संतांकडे धन नव्हते तर हा रावण जो होता हा मोठा अत्याचारी तर होताच, त्याने कराच्या बदल्यात महात्म्यांचे, ऋषींचे रक्त काढायला सुरुवात केली. आणि त्याचवेळी जंगलात एक संत जी होते ते माता लक्ष्मीला अतिथी रूपात बोलावण्यासाठी, त्यांना प्राप्त करण्यासाठी एका घड्यात रोज दूध अर्पण करत होते. माता लक्ष्मीला बोलवण्यासाठी, अतिथी रूपात त्यांची सेवा करण्यासाठी रोज घड्यात दूध अर्पण करत होते. आणि रावण जो होता महात्म्यांचे रक्त काढून त्याच ठिकाणी पोहोचतो, त्या महात्म्यांच्या कुटीमध्ये. आणि त्यावेळी ते संत जे होते ते कुटीत नव्हते, ते कुठेतरी फिरायला गेले होते. तर ह्याने जाऊन कुटीत डोकावले, पाहिले की एक घडा ठेवलेला आहे ज्यामध्ये थोडं दूध आहे. तर याच रावणाने त्या महात्म्यांचे जे रक्त काढले होते ते त्याच घड्यात भरायला सुरुवात केली आणि घड्यात भरून घेतले. आणि तोच घडा घेऊन आपल्या घरी आला मंदोदरीकडे आणि मंदोदरीला म्हणाला की हे भद्रे, हे उघडू नकोस, हे कुठेतरी ठेवून दे. मंदोदरीने विचारले, का प्राणनाथ, असं काय आहे यामध्ये? तेव्हा रावण म्हणतो, हे प्रिये, हा एक विलक्षण पदार्थ आहे, म्हणून हे कुठेतरी लपवून ठेव, कुणाच्याही हाती लागू नये. मित्रांनो, मंदोदरीने त्या घड्यात जे रक्त होते, दुधात मिसळलेले होते, ते विलक्षण पदार्थ समजून एक ठिकाणी लपवून ठेवले. आता मित्रांनो, हा रावण जो होता हा वनविहार करण्यासाठी जात असायचा, स्त्रियांबरोबर, कुठल्या तरी अप्सरेबरोबर तो विहार करायचा. रोज जात असे वनविहार करण्यासाठी. आणि ही गोष्ट मंदोदरीला माहिती होती आणि तिला हे काहीच आवडत नव्हते. मित्रांनो, हे तर तुम्हाला माहीतच आहे की स्त्री या जगात सर्व काही सहन करू शकते. तुमच्या घरी जर पैसा नसेल तरी ती मेहनत करेल, दुसऱ्यांच्या घरी झाडू काटाकुटी करून घेईल, प्रत्येक अडचणी झेलून घेईल, पैशांशिवायही राहील, पण स्त्री हे कधीही सहन करू शकत नाही की तिचा नवरा दुसऱ्या स्त्रीबरोबर विहार करतोय. हे कधीच कोणतीही स्त्री सहन करू शकत नाही. हे पाहून मंदोदरीला खूप राग येतो आणि मंदोदरी विचार करते, चला, आमचे जे आहेत घड्यात एक विलक्षण पदार्थ जो आहे देऊन गेले आहेत आणि हे मी किती काळ सहन करणार? आता माझ्याकडून सहन होत नाही, म्हणून मी हे पिऊन मरून जाईन, आत्महत्या करीन. ना राहील बास ना वाजेल बासरी. हेच विचार करून मित्रांनो, मंदोदरी जी होती त्या घड्याजवळ जाते आणि त्यातून थोडंसं तिने विष समजून रक्त जे दुधात मिसळलेलं होतं ते पिऊन टाकलं. आता ती मेली नाही, पण मंदोदरी गरोदर राहिली. जेव्हा तिला समजलं की मी गरोदर राहिले आहे तेव्हा तिला खूप पश्चाताप झाला, खूप दुःख झालं. हे काय झालं? कारण मंदोदरी जी होती ती पतिव्रता आणि सती स्त्रियांच्या यादीतली मानली जायची, म्हणून तिला खूप वेदना झाल्या की हे काय माझ्याकडून पाप झालं? मी तर गरोदर राहिले आणि माझ्या गर्भाशयात नवऱ्याचा अंश तर नाहीच. हे कसं अनर्थ घडलं? हे पाहून मंदोदरी खूपच चिंतेत पडली, पण ती आपल्या नवऱ्याला सांगूही शकत नव्हती.
ती घाबरली होती. तर नवरा जो रावण होता त्याचं कामच हे होतं की वनविहार करणं. एक दिवस असं झालं की मंदोदरीने विचार केला की मी लवकरात लवकर या गर्भाचा गर्भपात करून टाकला पाहिजे, नाहीतर आमचे पती रावण यांना जर ही गोष्ट समजली तर काय होईल माहीत नाही. हे विचार करून एक दिवस मंदोदरीने रावणाला सांगितलं की स्वामी, मी ऐकलं आहे की तुमच्या गर्जनेने स्त्रियांचे गर्भ पडतात. रावण म्हणाला, तू बरोबर ऐकलं आहेस. तर मंदोदरी म्हणू लागली, हे स्वामी, आता मला पण बघायचं आहे की तुमच्या गर्जनेने स्त्रियांचे गर्भ कसे पडतात. तर मंदोदरीने सांगितलं, स्वामी, तीच गर्जना मलाही ऐकायची आहे की ज्या गर्जनेने स्त्रियांचे गर्भ पडतात. पाहूया आपले पती ती कशी गर्जना करतात. रावण म्हणाला, मंदोदरी, तुझा याच्याशी काय संबंध? तू असं का म्हणतेस? उत्तर दिलं, नाही स्वामी, माझी इच्छा झाली तुमची गर्जना ऐकण्याची आणि तुम्ही तर आमचे आहात. तुम्ही वनात विहार करण्यासाठी जाता किंवा कुठे जाता तेव्हा तुमची गर्जना जेव्हा करता तेव्हा स्त्रियांचे गर्भ पडतात. तर आज स्वामी तीच गर्जना आम्हाला ऐकवा, माझी खूप अंतःकरणातून इच्छा आहे. रावण म्हणाला, जेव्हा अशी गोष्ट आहे भद्रे, तर मी माझी गर्जना तुला नक्की ऐकवीन. तर मित्रांनो, रावण जो होता इतक्या जोरात गर्जला की मंदोदरीचा जो गर्भ होता तो पडला आणि गर्जनेनंतर रावण जो होता तो पुन्हा निघून गेला वनविहार करण्यासाठी. इकडे मंदोदरीने काय केलं? 2 महिने, 4 महिने किंवा 5 महिन्याचा जो गर्भपात झाला होता तो जसा काही जीव असेल तो सोज्वळ होता आणि तोच गर्भपात मंदोदरीने त्या घड्यात बंद करून ठेवला. इकडे जेव्हा रावण परत येतो तर एक दिवस आकाशवाणी होते की हे रावण, तुझ्या घरात जो हा घडा ठेवलेला आहे ना, जर हा घडा जो आहे तुझ्या इथे राहिला तर काही काळानंतर तुझ्या इथे खूप मोठा दुष्काळ पडेल. तुझी प्रजा जी आहे, लंकेची प्रजा त्राही त्राही करू लागेल, खूप भयंकर दुष्काळ पडेल. ही आकाशवाणी झाली तेव्हा रावण ऐकून घाबरला. आता रावणाला माहिती नव्हतं की त्यात रक्त आणि दुधाच्या जागी मंदोदरीचा गर्भपात बंद आहे. त्याला तर हेच माहीत होतं की त्यात ऋषींचं रक्त आहे. मग त्या रावणाने विचार केला की हा घडा आता कुठे नेऊन ठेवावा. तर त्याच्या डोक्यात आलं की राजा जनक जे होते ते धन आणि संपत्तीमध्ये खूपच समृद्ध होते. मग त्याने विचार केला, चला जनकाच्या राज्यातच हा गाडून टाकूया. रावण जो आहे तो घड्याला घेऊन जातो आणि जनकाच्या राज्यात गाडून टाकतो, मग परत येतो. आता रावण निर्भय होतो. आणि इकडे राजा जनकाच्या राज्यात काही काळानंतर दुष्काळ पडतो, अकाल पडू लागतो आणि असा भयंकर दुष्काळ पडतो की राजा जनकाच्या इथे प्रजा जी होती ती त्राही त्राही करू लागते. राजा जनक खूप दुःखी होतात. मग त्यांनी आपल्या कुलगुरूंना, कुलपुरोहितांना आणि ब्राह्मणांना बोलावलं आणि त्यांना विचारलं की भगवान, हे सांगा की असा आपल्या राज्यात अकाल का पडला आहे? आपल्या राज्यात प्रजा खूपच आनंदात राहत होती, आपलं राज्य खूपच हिरवंगार होतं झाडांमुळे, पण सगळे झाडझुडपं सुकून गेली आहेत.
चहूकडे दुष्काळच दुष्काळ दिसत आहे. जर असंच चालू राहिलं तर आपली प्रजा तर मरून जाईल. याबाबत सांगा, याचं रहस्य सांगा की असं काय आहे? मित्रांनो, तेव्हा त्या विद्वानांनी, त्या ब्राह्मणांनी सांगितलं की हे जनक, तुला एक यज्ञ करावा लागेल आणि तो भूमियज्ञ असतो. जनकाने विचारलं, भगवान कसा भूमियज्ञ? उत्तर दिलं, तुला जमीन नांगरावी लागेल, भूमीला नांगरावं लागेल आणि नांगरून त्यावर यज्ञ करावा लागेल. मित्रांनो, असं म्हणतात. तेव्हा राजा जनक जे होते पत्नी सुनैनाबरोबर नांगर चालवतात आणि स्वतः भूमीला नांगरतात. आणि जेव्हा भूमी नांगरत होते तेव्हा खाली जी हलकी सीत असते ना, जिला सीत म्हणतात, जी टोचणारी असते, जी धारदार असते, तीच सीत जी होती आत एका घड्याला लागते. तो घडा बाहेर काढला जातो आणि तो घडा जेव्हा उघडला जातो तेव्हा त्यातून एक हसणारी खूपच सुंदर कन्या बाहेर येते. ती पाहून राजा जनक जे होते खूप आनंदित होतात आणि त्या कन्येला घेऊन आपल्या पत्नी सुनैनाला देतात आणि म्हणतात की पहा ना, कशी आहे देवाची लीला, ही धरतीमातेकडून जन्मलेली आहे आणि धरतीमातेनं ही आपल्याला मुलगी दिली आहे, हिचं लालन पालन आपण करूया. सुनैनाही खूप आनंदित होते. यज्ञ होतो आणि इकडे यज्ञ जेव्हा होतो तेव्हा असं म्हणतात की हळूहळू पाऊस सुरू होतो आणि थोड्याच वेळात पुन्हा पूर्ण राज्य जे होतं हिरवंगार होतं. राजा जनक आणि प्रजाही सुखी होऊ लागते, सगळं काही योग्य जागी परत येऊ लागतं. इकडे मित्रांनो, त्या मुलीचं नाव ब्राह्मणांनी सीता ठेवलं. सीता म्हणून ठेवलं कारण माता सीता जी होती ती शीतल घड्यातून आलेली होती. असं म्हणतात की पूर्वी जसं मुलांमध्ये गुण असायचे ना, आणि जे गुण त्यांच्यात दिसायचे ब्राह्मण त्यानुसारच नाव ठेवायचे. माता सीता जी होती शीतल घड्यातून उत्पन्न झाली आणि धरतीवरून जन्मली म्हणून त्यांचं नाव ठेवलं. आणि दुसरी गोष्ट ही आहे की जी नांगराची सीत होती त्या सीतला तो घा धडकला आणि त्याच सीतानुसार सीतेचं नाव माता सीता ठेवलं. तर मित्रांनो, चला आता तुमच्या कोड्याच्या पहिल्या ओळीचा अर्थ समोर येतो. माता सीता जी होती ती जनकांकडे वाढली. जनकांनी तिला आपली कन्या मानली, पण माता सीता जनकांची कन्या नव्हती. जनकांनी तर लालन पालन केलं होतं. या कथेप्रमाणे माता सीता जी होती ती रावणाची कन्या होते, कारण मंदोदरीच्या गर्भात सीताजी राहिल्या होत्या. मंदोदरीने गर्भपात केला आणि तिला घड्यात बंद करून जनकांच्या राज्यात गाडून टाकलं. तर मंदोदरी रावणाची पत्नी होती म्हणून माता सीता रावणाचीच कन्या होते. तर अशा प्रकारे जेव्हा माता सीता रावणाची कन्या झाली तर प्रभू श्रीराम जे होते रावणाचे जावई झाले. आता प्रश्न येतो की जेव्हा प्रभू श्रीराम रावणाचे जावई होते तर युद्ध का झालं? तर युद्ध का झालं? चला ही गोष्ट सांगते. मित्रांनो, असं म्हणतात की जेव्हा सीतेचं स्वयंवर झालं होतं तेव्हा रावणही गेला होता. तेव्हा जेव्हा रावणाने सीतेची हस्तरेखा पाहिली होती तेव्हा हस्तरेखा पाहून रावण घाबरला होता.
रावणाला समजलं होतं की ही सीता, ही मुलगी जिच्याबरोबर लग्न होईल आणि जो तिचा पती होईल तोच मला मारील, माझा वध करेल, तोच माझा काळ आहे आणि त्याच्याशीच आपली लढाई होईल, युद्ध होईल आणि मी त्याच्याच हाताने मारला जाईन. हे रावणाला सीतेची हस्तरेखा पाहून समजलं होतं सीतेच्या स्वयंवराआधीच, कारण रावण जो होता खूपच विद्वान होता आणि ज्योतिषांचा ज्योतिषी होता. तो प्रत्येक गोष्ट जाणत होता, म्हणून त्याला समजलं होतं की माता सीता ही जिच्याशी लग्न होईल त्याच्याद्वारेच मी मारला जाईन. आणि त्याला हेही माहिती होतं की अयोध्येचे जे दशरथाचे पुत्र आहेत राम, त्यांच्याशीच सीतेचं लग्न होईल आणि रामाशी युद्ध होईल, मी तिला पळवून आणीन. हे सगळं रावणाला माहीत होतं. तेच झालं मित्रांनो. मग जेव्हा सीतेचं लग्न होतं त्यानंतर प्रभू रामांसोबत वनवास होतो आणि सीता, राम, लक्ष्मण वनात जातात. तर हा रावण जो होता तो सीतेचं हरण करून लंकेत घेऊन जातो आणि त्यानंतर मग प्रभू श्रीराम आणि रावणामध्ये युद्ध होतं आणि रामांच्या हातून रावणाचा वध होतो. कारण मित्रांनो, तर लढाई यासाठीच झाली होती कारण सीतेच्या विवाहापूर्वी रावणाने सीतेची हस्तरेखा पाहून घेतली होती, तो सगळं समजून गेला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे पहिल्या ओळीचा अर्थ स्पष्ट होतो की प्रभू श्रीराम रावणाचे जावई होते तर लढाई का झाली, तो अर्थ असा निघतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगते की माता सीता होती लक्ष्मणाची बहीण, वहिनी कशी झाली. तर चला मित्रांनो, राहा आमच्या व्हिडिओच्या समाप्तीपर्यंत. आता मित्रांनो, गोष्ट त्या काळाची आहे की भगवान जे परशुराम होते तेही भगवंतांचे अवतार होते. तर परशुरामांचे गुरु होते भगवान शिव. भगवान शंकरांनी त्यांना विद्येचा अभ्यास करून दिला. तर भगवान परशुराम म्हणाले भगवान शिवांना की मला गुरु दक्षिणा द्यायची आहे, पण भगवान शिवांनी नकार दिला. चला, काही हरकत नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा मी गुरु दक्षिणा घेईन, पण तुम्ही काळजी करू नका. आणि मित्रांनो, भगवान परशुराम जे होते हे भगवान शिवांना जेव्हा जेव्हा भेटायचे तेव्हा हेच म्हणायचे की प्रभू गुरु दक्षिणा, गुरुदेव गुरु दक्षिणा सांगा ना, तुम्ही जे काही मागाल मी तेच देण्यासाठी तयार आहे. आणि मित्रांनो, याचा परशुरामांना अभिमान वाटायला लागला होता. आणि परशुराम जे होते अभिमानातच म्हणायचे भगवान शिवांना की मागा, काय मागायचं आहे गुरु दक्षिणेत, मी तेच देईन. आता असं म्हणतात ना मित्रांनो की आजही जर लोक जे समजदार असतात आणि समोरच्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या भाषेला पाहूनच समजतात की ही गोष्ट तो अभिमानात बोलतो आहे. भगवान शिव जे होते परशुरामांकडे पाहून आणि जसं ते बोलत होते त्यांची भाषा ऐकून त्यांनी समजून घेतलं की परशुरामांना अभिमान झाला आहे आणि ते गर्वात बोलत आहेत की जे मागाल गुरु दक्षिणेत मी तेच देईन.
जेव्हा ते अनेकदा अभिमानात बोलले तेव्हा भगवान शिवांनी सांगितलं, ठीक आहे परशुराम, चला, जेव्हा तुम्हाला द्यायचंच म्हणतोस तर आम्हाला शेषनागाची मणी हवी आहे. परशुराम हसू लागले आणि म्हणाले, भगवान, हे काय मोठं काही आहे का? मी खूप लवकर तुम्हाला शेषनागाची मणी घेऊन येईन. आता मित्रांनो, माहीत आहे का शेषनाग जे आहेत त्यांच्या फण्यावर पृथ्वी ठेवलेली आहे. परशुराम जे होते आपला बाण, धनुष्य आणि परशु घेऊन शेषनागाची मणी घेण्यासाठी जेव्हा निघतात तेव्हा पृथ्वी हादरते, देवताही घाबरतात, विचार करतात कुठे असं नको व्हावे, परशुराम विजयशाली होऊन मणी मिळवून टाकतील तर मग काय होईल, पृथ्वीचं काय होईल, हे सगळं काही नाश होईल. अशा प्रकारे देवता घाबरले, इकडे पृथ्वी आणि शेषनागही घाबरले. शेषनाग म्हणू लागले पृथ्वीला की हे देवी, आता काय होणार? परशुराम जो आहे मणी घेण्यासाठी येतो आहे, हे तर सगळं गोंधळ होणार. शेषनागही घाबरले आणि इकडे माता पृथ्वीही घाबरली. तर असं म्हणतात की माता पृथ्वी म्हणाली, ठीक आहे, मी एका स्त्रीचं, एका म्हातारीचं रूप घेते आणि तू जो आहेस एका शिशूच्या रूपात ये, एका बाळासारखा हो. मित्रांनो, मग तसंच झालं. शेषनाग जो आहे तो एका शिशूच्या रूपात येतो आणि पृथ्वी देवी जी आहे ती एक स्त्री, एक म्हातारी बनते. आणि जे परशुराम ज्या ठिकाणी जात होते त्या वाटेतच तीच पृथ्वी देवी शेषनागाला बाळाच्या रूपात घेऊन बसलेली होती. जेव्हा परशुरामला येताना पाहिलं तेव्हा शेषनाग जो बाळाच्या रूपात होता म्हणतात की रडायला लागला. भगवान परशुराम पोहोचले, म्हणाले म्हातारीला की अरे देवी, तुझं बाळ का रडत आहे? उत्तर दिलं, काय करावं, कुठे राहण्यासाठी जागा नाही माझ्याकडे आणि म्हणूनच हे त्रस्त आहे, म्हणून रडत आहे. परशुरामांना त्या म्हातारीवर दया येते आणि म्हणतात, काही हरकत नाही, आमच्या आश्रमात तू आणि तुझं बाळ राहू शकता, आरामात राहू शकता, आम्हाला काही फरक पडत नाही, मी तुझी अशा प्रकारे मदत करीन, तू घाबरू नकोस. उत्तर दिलं, ठीक आहे, तुमच्या कुटीत माझं बाळ राहील, पण मला थोडी भीती वाटते. परशुरामांनी विचारलं, का ते? तर पृथ्वी देवी म्हणू लागली, मी म्हणून घाबरते की आमचं बाळ जे आहे ना ते खूप खट्याळ आहे, फार मोठं खोडकर आहे आणि म्हणून तुमच्याकडे कुटीत राहील, काही वस्तूचं हे नुकसान करेल तर तुम्हाला राग येईल आणि जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा तुम्ही आमच्या बाळाला मारूनही टाकाल आणि म्हणून मी चिंतेत आहे. परशुराम म्हणू लागले की हे देवी, आपण घाबरू नका, जर अशी गोष्ट आहे तर मी वचन देतो की तुमचं बाळ जरी आमच्या कुटीत कोणत्याही वस्तूचं नुकसान करेल, फोडेल, तोडेल, काहीही करेल तरी मी वचन देतो की तुमच्या बाळाला मी काही म्हणणार नाही आणि त्याला मारणारही नाही. जेव्हा वचन दिलं तेव्हा पृथ्वी देवी ज्या होत्या शेषनागाला बालकाच्या रूपात घेऊन परशुरामांच्या कुटीत येतात आणि परशुरामही परत येतात.
इकडे शेषनाग बालकाच्या रूपात जे होते ते परशुरामांच्या कुटीत राहू लागतात. इकडे देवऋषी नारद जाऊन म्हणाले परशुरामांना की हे परशुराम, तुम्ही शेषनागाची मणी जी आहे सहज प्राप्त करू शकत नाही, त्यांच्यावर विजय मिळवणं तुमच्यासाठी खूप कठीण आहे. म्हणाले ते कसं, मग काय होईल? तर नारद म्हणाले तुम्ही दहाही दिशावर विजय मिळवा. आधी दहाही दिशांच्या दिक्पालांशी युद्ध करा आणि त्यांचे धनुष्य बाण अस्त्रशस्त्र गोळा करून तुमच्या कुटीत आणून ठेवा. आणि जेव्हा दहाही दिशांच्या दिक्पालांवर विजय मिळवाल, जिंकाल, तेव्हा तुम्हाला शेषनागाची मणी मिळेल. अशा प्रकारे नारदांनी परशुरामांना सांगून टाकलं. आता मित्रांनो, परशुराम जे होते दहाही दिशांच्या दिक्पालांशी युद्ध करू लागले. जिथेही जायचे राजांशी युद्ध करायचे आणि धनुष्य मिळवायचे, त्यांची अस्त्रे मिळवायचे आणि घेऊन येऊन आपल्या कुटीत ठेवायचे. इकडे ज्या राजाचं धनुष्यबाण घेऊन यायचे आणि दुसऱ्या राजाशी युद्ध करण्यासाठी जायचे, तोपर्यंत तो शेषनाग बाळाच्या रूपात ते धनुष्य तोडून टाकायचा, ती अस्त्रे तोडून टाकायचा. परशुराम परत येऊन पाहायचे, ती अस्त्रे जेव्हा तुटलेली दिसायची तर परशुरामांना खूप राग यायचा, पण आपल्या वचनात अडकलेले असल्याने त्या बाळाला काहीच म्हणायचे नाहीत. म्हणूनच तर असं म्हटलं आहे की दहाही दिशांच्या राजांना जिंकण्यासाठी 21 वेळा क्षत्रियांना विहीन केलं होतं परशुरामांनी शेषनागाची मणी मिळवण्यासाठी, पण ती त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही. तर मित्रांनो, तोच शेषनाग जो होता तो लक्ष्मण होतो आणि परशुराम आणि लक्ष्मण यांचा संवाद होतो. तर तिथेच लक्ष्मण म्हणाले होते की बहुधनुष तोडे लडका और कबन असर किन गुसाई, म्हणजे मी किती धनुष्य लहानपणी तोडली पण तुम्ही कधीच रागावलात नाही, आणि या धनुष्यात काय लाल लागलं आहे की तुम्ही इतका राग करता. तर मित्रांनो, चला आता दुसऱ्या ओळीचा अर्थ निघतो की माता सीता होती लक्ष्मणाची बहीण, वहिनी कशी झाली? तर लक्ष्मणाची बहीण कशी झाली? माता सीताजी त्या अशा प्रकारे झाल्या कारण पृथ्वी देवी आई बनल्या होत्या. शेषनाग जे शिशुरूपात आले होते आणि पृथ्वीदेवी स्त्री रूपात आल्या होत्या, तर पृथ्वीने शेषनागाला आपलं बाळ सांगितलं होतं परशुरामांसाठी, कारण हा माझा पुत्र आहे. म्हणून पृथ्वी शेषनागाची आई आणि तोच शेषनाग अवतारी लक्ष्मण आहेत. आता इकडे पृथ्वीचीच कन्या माता सीता झाली कारण ती धरतीवरून जन्मली, पृथ्वीचीच मुलगी माता सीता मानली गेली. आणि इकडे पृथ्वीचेच पुत्र लक्ष्मण मानले गेले कारण त्या काळाची गोष्ट आहे जी मी आधी सांगितली आहे. तर अशा प्रकारे लक्ष्मणाची बहीण माता सीता झाली होती कारण पृथ्वीचीच कन्या माता सीता होती आणि पृथ्वीचेच पुत्र शेषनाग लक्ष्मण होते. तर दोघं भाऊ बहीण झाले आणि इकडून मग वहिनी कशी झाली? तर ती नात्याने झाली कारण प्रभू श्री राम भाऊ होते त्यांचे आणि सीतेचं लग्न झालं होतं. तर त्या नात्याने लक्ष्मणाची माता सीता वहिनी झाली आणि शेषनागाच्या नात्याने माता सीता लक्ष्मणाची बहीण झाली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या कोड्याचा अर्थ निघतो. आता जे काही मी संतांपासून, माझ्या गुरुजनांकडून ऐकलं आहे की या कोड्याचा असा अर्थ आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. जर तुमच्या समजुतीत किंवा तुमच्यामध्ये वेगळ्या प्रकारे या कोड्याचा अर्थ निघतो तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आम्हालाही सांगण्याची कृपा करा, जेणेकरून आम्हालाही दुसरी माहिती मिळेल की या कोड्याचा अर्थ दुसऱ्या प्रकारेही निघतो. मित्रांनो, काही चुकभूल असेल तर क्षमा मागते. जर तुम्हाला हे आमचं रामायणाचं कोडं आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय सीताराम नक्की लिहा. आणि इतका वेळ दिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या दुसऱ्या चर्चेसोबत. सर्व सबस्क्रायबर बंधूंना आणि प्रेक्षक भावांनो, जय श्री कृष्ण, जय सियाराम.